नेमिनाथ नगर येथे राजमती कन्या शाळेमध्ये नागपंचमी मोठ्या उत्साहात सर्व मुलींनी साजरी केली. नेमिनाथ नगर येथील राजमती कन्या शाळा कॉलेज यांच्या वतीने मुख्याध्यापक वाजे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली नागपंचमी मोठ्या उत्साहात सकाळी साजरी करण्यात आली. नवीन युवा पिढीला आपली संस्कृती, पारंपरिक खेळ, सणांच्या परंपरा माहिती होण्यासाठी आज मोठ्या उत्साहात नागपंचमी साजरी करण्यात आली. यावेळी विद्यार्थिनी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुंदर दृश्य.
उघड्या कॅनलमध्ये जात झाल्या. उघड्या कॅनलमध्ये जात झाल्या. होय.